गावभर हिंडणाऱ्या या तालुका कृषी अधीक्षकाचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
महिना महिना गैरहजर राहणाऱ्या या तालुका अधीक्षकाचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय. शेतकऱ्याच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड मैदानात. देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड.
सर्व शेतकरी बांधव आणि संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते तालुका कृषी अधीक्षक कार्यालय वसमत या ठिकाणी उपस्थित आहोत. गेली एक महिनाभरापासून पीक विम्याच्या प्रश्नावर संभाजीब्रिगेड आम्ही काम करत आहोत आणि अद्यापपर्यंत पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झाल्याच्या नंतर मूग असेल, पंचवीस टक्के अग्रिम हा फक्त सोयाबीन पिकासाठी लागू झालेला आहे. मूग, उडीद, कापूस याच्या नुकसानीच्या संदर्भानं अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही कंपनीनं किंवा कृषी अधीक्षक कार्यालयाकडून करण्यात आलेली नाही. वेळोवेळी पाठपुरावा त्यांच्याकडे आम्ही केलेला आहे, परंतु अद्याप कुठलंही ठोस कारण त्यांच्याकडून येत नाही. पीक कापणी प्रयोग हे मूग आणि उडदाचे, हा मूग आणि उडीद हे पीक संपून जवळपास दहा दिवस उलटून गेलेत. अद्यापपर्यंत मूग आणि उडीद या पिकांचे कापणी प्रयोग झालेले नाहीत. म्हणून संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे आणि आम्ही ठामपणाने पुराव्यानिशी सांगतोय की हे पीक कापणी प्रयोग फक्त आणि फक्त कागदावर झालेले आहेत आणि आम्ही कागदावर झालेल्या पीक कापणी प्रयोगाची माहिती मागितल्याच्या नंतर आम्हाला तालुका कृषी अधीक्षकांनी बोलावून घेतलं माहिती देण्यासाठी, परंतु गेली पाच दिवस झालं सतत आम्ही येतोय, आजपर्यंत तालुका कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये कुठलेही कर्मचारी किंवा तालुका कृषी अधीक्षक हजर नाही. फोन केला असता फोन घेत नाहीत किंवा मीटिंग मध्ये आहे, दौऱ्यावर आहे, अशा पद्धतीची उडवाउडीची उत्तर देत आहेत. यातून एकच लक्षात येतं की कंपनीच्या नफेखोरीमध्ये हे प्रशासकीय यंत्रणेतील जे काही पीक विमा समितीचे लोक आहेत हे सुद्धा सामील आहेत, असा आरोप संभाजी ब्रिगेडचा आहे. मित्रो, शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे हरामखोर अधिकारी आणि कर्मचारी करीत आहेत. इथं शेतकरी सुद्धा उपस्थित आहेत. निव्वळ पीक विमा याचाच प्रश्न नसून अनेक ई केवायसी चे प्रश्न घेऊन शेतकरी इथं आहे. कुणाचे एक एक वर्ष दोन दोन वर्ष झालं ठिबकच्या अनुदानाचा प्रश्न रखडलेला आहे, तुषारच्या अनुदानाचा प्रश्न रखडलेला आहे, कुणाच्या पीएम किसानच्या पैशाचा प्रश्न रखडलेला आहे, कुणाच्या वेगवेगळ्या योजनांच्या बाबतीत प्रश्न आहे. केळी हा आपल्या तालुक्यातील प्रमुख पीक किंवा केळी हा इतिहासानं किंवा भूगोलानं नोंद करावी अशा प्रकारचा विषय आपल्या तालुक्याचा असताना आपल्या इथं एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट करणारे केळीचे शेतकरी आहेत, परंतु यांच्याकडे अद्यापपर्यंत शून्य नोंदणी आहे आणि आपल्या तालुक्यातून दहा दहा गाड्या रोज एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट होतात. एवढं मोठं क्षेत्र केळीचं बागायतदार म्हणून आपल्या तालुक्यामध्ये असताना शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या तालुका कृषी अधीक्षकाकडून होत नाही, तर आपल्या तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे चांगले शेतकरी नाहीत अशी देखील त्यांनी कागदोपत्री नोंद केलेली आहे. म्हणून सर्वप्रथम यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या तालुका कृषी अधिकाऱ्याची तात्काळ बदली व्हावी आणि इथलं कार्यालयीन कामकाज जे आहे ते सुरळीत चालावं, शेतकऱ्यांच्या सर्व समस्या ह्या सोडवल्या जाव्यात, शेतकऱ्यांना वेळेवर या ठिकाणी कर्मचारी आणि अधिकारी भेटले पाहिजे म्हणून आम्ही सातत्याने या ठिकाणी येतोय. परंतु यांची उदासीनता लक्षात घेता आज कार्यालयात कोणी हजर नाही म्हणून आज आम्ही कृषी अधीक्षक कार्यालयाला या ठिकाणी कुलूप लावून निषेध व्यक्त करून आंदोलन करत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान.
संदर्भानं मागच्या दीड महिन्यापासून आम्ही तालुका कृषी अधिकारी त्याचबरोबर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या संपर्कामध्ये आहोत आणि पीक विमा कंपनीचं हे जे काम आहे आणि त्याच्यावर मॉनिटरिंग करण्यासाठी एक तालुकास्तरीय जिल्हास्तरीय समिती असते, त्या समितीचे सचिव आणि जवळपास त्या समितीचं संपूर्ण कामकाज पाहण्याची जिम्मेदारी ही तालुका कृषी अधिकाऱ्यावर असते आणि ही सगळी यंत्रणा पार पाडण्याचं ही पूर्ण करून घेण्याची जबाबदारी तालुका कृषी अधिकाऱ्याची असते. आणि त्यानुसार ज्या गावामध्ये मूग उडदाचे पीक कापणी प्रयोग असतील किंवा जे काही असेल पीक विम्याच्या प्रक्रियेच्या अनु अनुषंगानं त्या सगळ्या प्रक्रिया असतील. आज ह्या आम्ही त्या सगळ्या डाट्यानिशी बोलतो. आम्ही दाव्यानं सांगतो, आता सतीश पाटील बोलले त्याप्रमाणे की तालुक्यामधले मूग आणि उडदाचे पीक कापणी प्रयोग हे फक्त आणि फक्त कागदावर झालेले आहेत. आम्ही एक महिन्यापासून यांना मागणी मागतोय त्याचा डाटा. त्यांनी पीक हे कापणीच्या पूर्वी हे पीक कापणी प्रयोग करायचे असतात, परंतु मूग आणि उडदाचा हंगाम संपून जवळपास वीस दिवसाच्या वर झालेत. पोळ्याच्या आसपास मूग संपतो, पोळ्याच्या नंतर मूग राहतच नाही. आणि आता मला काल परवा दोन तीन माझ्याकडे ते कॉल आहेत, दोन तीन कर्मचाऱ्यांनी फोन केले की आम्हाला मुगाचा प्लॉट द्यावं, आम्हाला पीक कापणी प्रयोग करायचा. म्हणजे आम्ही मागे लागलो म्हणून हे लोक आता कापणी प्रयोग करायला लागले. तर म्हणजे ही एवढी मोठी चोरी आहे. आणि पीक कापणी प्रयोग हा एक विषय असा आहे की या पीक विमा विषयातला हा आत्मा आहे. मित्र, इतकी गंभीर बाब आहे की मागच्या वर्षी तालुक्यातून एका वसमत तालुक्यातून या पीक विमा कंपनीनं बासष्ट कोटी रुपये प्रीमियम जमा केलाय. बासष्ट कोटी रुपये यांना जमा झालेत शेतकऱ्यांकडून, सरकारकडून प्रीमियम पोटी. आणि फक्त आणि फक्त वाटप किती असेल, सतरा कोटी वाटलेत. पंचेचाळीस कोटी कंपनी घराकडे घेऊन गेली आणि त्याच्यामध्ये या हरामखोराचा हिस्सा आहे आणि ते आम्ही यावर्षी होऊ देणार नाही, हा आम्ही शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून यावर्षी शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांना धडा शिकवण्याचा शपथ संभाजी ब्रिगेडने घेतली आणि शेतकऱ्यांचा न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. बांधवांनो, मागच्या एक महिन्यापासून या संदर्भात आम्ही काम करतो आहोत. समितीची बैठक झाली, एका पंधरा वीस दिवसाखाली तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली पीक विमा समितीची बैठक झाली. त्या बैठकीला सतीश पाटील आणि मी आम्ही दोघंही हजर होतो. त्या बैठकीमध्ये एक पंधरा वीस दिवसाखाली तालुका कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की मुगा आणि उडदाचे पीक कापणी प्रयोग झाले आणि तेव्हापासून आम्ही प्रोसिडिंगला आहे ते तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये कृषी अधिकारी सांगतात की मूग आणि उडदाचे पीक कापणी प्रयोग झालेले आहेत, परंतु त्यांना माहिती मागितली असता त्यांच्याकडे माहिती नाही आणि आजही अपूर्ण माहिती ती देत आहेत. काही मोजके कापणी प्रयोग त्यांनी कागदावर घरात बसून केले, त्याला त्याचा नियम आहे की ज्या ठिकाणी प्रयोग केला त्या ठिकाणी नोट कॅम ॲपमध्ये त्याचे फोटो काढायचे, त्याच्यावर अक्षांश रेखांशाची नोंद असते, परंतु यांच्याकडे ते फोटो नाहीत. म्हणजे हा सगळा चोर बाजार आहे आणि हे सगळे पैसे यावर्षी तालुक्यातून साठ कोटी रुपये कंपनीने जमा केलेले आहेत आणि म्हणून यावर्षी कमीत कमी शंभर ते सव्वाशे कोटी तालुक्यामध्ये वाटप झालंच पाहिजे या भूमिकेतून आपण या सगळ्या का कामामध्ये आपण लक्ष देत आहोत. परंतु गेली पाच दिवस झाले सतत, तसं तर दीड महिन्यापासून आम्हाला तालुका कृषी अधिकारी एकदाही या तालुका कृषी अधिकाऱ्यात भेटले नाहीत. ते कुठं असतात, फोन केला की मीटिंगमध्ये आहो म्हणून सांगतात किंवा मग फील्डवर आहो म्हणतात. एक तर ते शेतकऱ्याच्या कव्हाच आम्हाला कोणाच्या शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा दिसले नाही आणि इथं ऑफिसलाही दिसले नाही. नेमकं ते असतात कुठं, कंपनीनं त्यांना काही स्वतंत्र एखादा ऑफिस करून दिलंय काय, हा आमच्या मनामध्ये प्रश्न पडतो आणि म्हणून त्याचीही चौकशी झाली पाहिजे. आणि आता सांगितल्याप्रमाणे या सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, कंपनीच्या नफे नफेखोरीमध्ये कोण कोण सामील आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या सगळ्या कर्मचाऱ्यावर पीक कापणी प्रयोग न करणारे असतील त्याचा त्याला जबाबदार जे जे कोणते असतील यंत्रणेतले, जे पंचायतचे पीक कापणी प्रयोग असतील त्याच्यामध्ये बीडीओ असतील, तहसीलदार असतील, महसूलच्या कर्मचाऱ्यांच्या पीक कापणी प्रयोगामध्ये या सगळ्यांवर कार्यवाही झाली पाहिजे आणि कंपनीवर सुद्धा या संदर्भातली कार्यवाही झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आपण या कार्यालयाला आज, कारण या कार्यालयाला असंही उघडं ठेवूनही काही उपयोग नाही, कारण या कार्यालयात एक तर काम नाही. आज इथं शेकडो शेतकरी उपस्थित आहेत, एका एका शेतकऱ्याची दहावी बारावी चौदावी चक्कर आहे एका साध्या कामासाठी. तर मोठमोठ्या कामासाठी तर हे लोक एक तर प्रचंड भ्रष्टाचार आहे, दिल्या गेल्याशिवाय काही काम होत नाही, इथं शेतकऱ्यांचे सगळे हाल आहेत. अशा परिस्थितीमध्ये सतत हे तालुका कृषी अधिकारी गैरहजर असतात, कारण त्यांना शेतकऱ्यांना फेस करण्याची त्यांच्यात हिंमत नाही किंवा धमक नाही, कारण ते चोर आहेत. हा असा संभाजी ब्रिगेडचा आमचा आरोप आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.